मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर Police bharti मुंबईच्या ग्राउंड संदर्भात आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मुंबईच्या ग्राउंड संदर्भात एक मित्रांनो नवीन अपडेट समोर आलेली. तर मुंबईच्या ग्राउंडमध्ये विद्यार्थ्यांसोबत गैरप्रकार होतोय, भ्रष्टाचार होतोय आणि त्याच्यामध्ये असे प्रकार घडत आहे की जेणेकरून तुमचं आयुष्य पण बर्बाद होऊ शकतं मित्रांनो. आणि आयुष्य बर्बाद होईल जर तुमच्यासोबत असा प्रकार झाला तर, आणि तुम्ही जर वेळेवर सावधान झाले नाही तर. तर मित्रांनो, आता कुठला प्रकार आहे, काय प्रकार आहे, आयुष्य बर्बाद कसं होईल आणि मित्रांनो आयुष्याचं पूर्ण वाटोळं कशा पद्धतीने याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं होतंय ते मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की नेमकं प्रकार काय सुरू आहे आणि तुम्हाला असं काय करायचं आहे की जेणेकरून तुमचं या ठिकाणी नुकसान व्हायला नको पाहिजे. ही का गोष्ट मी तुम्हाला डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत सांगणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ बघा मित्रांनो, प्रत्येक पुरुष आणि महिला उमेदवारांसाठी, जेवढे पण विद्यार्थी मुंबईला ग्राउंडसाठी जाणार आहेत त्यांच्या सर्वांसाठी अपडेट ही महत्त्वाची आहे, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. आणि जर काही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. समोरच्या येणाऱ्या सर्व अपडेटही तुम्हाला आपल्या चॅनलवर मी पाहायला देत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर जी काही अपडेट अशी आलेली मित्रांनो की मुंबईच्या ग्राउंडमध्ये विद्यार्थ्यांसोबत भ्रष्टाचार, सत्तर टक्के उमेदवार या ठिकाणी लक्षात घ्या ते खाली पडताय ग्राउंडवरती. आता हा नेमका प्रकार काय, तर मित्रांनो लक्षात घ्या, मुंबईचं ग्राउंड चार तारखेपासून ते दहा तारखेपर्यंतचं सुरू करण्यात आलेलं आहे महिला उमेदवारांसाठी, आणि पुरुष उमेदवारांसाठी जे काही ग्राउंड आहे ते अकरा ते बारा तारखेपासून सुरू होणार आहे. लक्षात घ्या, हॉल तिकीट आलेले तुम्ही डाउनलोड केलेले. आतापर्यंत मित्रांनो ग्राउंडची परिस्थिती एवढी खराब झालेली आहे, लक्षात घ्या. तर हे सगळं ग्राउंड मित्रांनो घाईघाईमध्ये पाण्यामध्ये कोणी कुठं पळतंय आणि ग्राउंड मित्रांनो भ्रष्टाचारी पद्धतीने घेत आहे, विद्यार्थी पळत आहे. आता मी तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या, मुंबईला एवढी परिस्थिती खराब झालेली ग्राउंडची, तर जे विद्यार्थी, आता तुम्हाला डायरेक्टली प्रूफ दाखवतो मी अगोदर, त्याच्यानंतर तुम्हाला माहिती देतो. तर बघा, ज्या उमेदवारांचं त्या ठिकाणी ग्राउंड झालेलं आहे त्यांच्याकडून ही अपडेट या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. विद्यार्थ्यांसोबत जो काही प्रकार घडतोय त्याच्यामुळे विद्यार्थी आंदोलन करण्याचं सुद्धा या ठिकाणी मित्रांनो सांगत आहेत. आणि लक्षात घ्या, दुपारी बाराचा रिपोर्टिंग टाईम होता, माझं ग्राउंड झालं रात्री आठला, म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या आठ ते अकराच्या दरम्यान. आता इथं सांगण्याचा प्रयत्न काय आहे, विद्यार्थी ग्राउंडमध्ये लक्षात घ्या, बाराचा जर दुपारी रिपोर्टिंग टाईम आहे आणि संध्याकाळी तुमचं जर ग्राउंड रात्री आठ ते अकराच्या दरम्यान होतंय, म्हणजे पारदर्शकपणे आणि ग्राउंडचं चाललंय काय मग हे मला तर नेमकं हेच कळत नाही आहे की ग्राउंडचा टायमिंग एवढा जास्त कशामुळे होतोय. आणि पंचेचाळीस मार्क मी ग्राउंडमध्ये घेते, परंतु इथं छत्तीसच पडले, म्हणजे याचं कारण काय नेमकं, तर याचं कारण काय आहे तेच समजत नाही आहे. त्याच्यानंतर समोरची अपडेट पाहू शकतात की हा जो प्रकार घडतोय याच्यामुळे विद्यार्थी त्याच्यानंतर बघा समोर खूप हाल होत आहेत सर मुलांचे, कसलीच या ठिकाणी सोय नाही आहे. मुंबई सी पीला सात ते सत्तर टक्के मुली रडत बाहेर पडले. लक्षात घ्या, मुलं रडताय अक्षरशः, तिथं मुली रडताय, त्यांचे हाल होत आहे, कारण ते चांगल्या पद्धतीने भरती देऊ शकत नाही आहे, मार्क घेऊ शकत नाही आहे, ते क्वालिफायसुद्धा होऊ शकत नाही, एवढे कमी मार्क मिळत आहे. घरी जर तू पन्नास मार्क घेतोय बब्ब्या, लक्षात घे, घरी तू या ठिकाणी पन्नास मार्क घेतोय आणि तिथं जाऊन तू पंचवीस आणि तीसवरती आउट होतोय, मग याच्यामुळं तुझं नुकसान होत आहे. आणि याचं कारण काय मग हे तुला कळलं पाहिजेत ना. मग तुम्हाला याचं कारण काय नेमकं तेच मी सांगतोय की मित्रांनो, अपारदर्शकपणा. आता लक्षात घ्या कशा पद्धतीने त्याच्यानंतर पुढं पाहू शकतात काय माहिती देण्यात आलेली आहे त्यांना. या ठिकाणी लक्षात घ्या की काय माहिती समोर आलेली आहे. मुलं या ठिकाणी बघा ग्राउंड देता देता खाली पळताय. आता पाहू शकतात की तिथं जाऊ आम्हाला दोन या ठिकाणी मारायचे, तू या ठिकाणी पाहू शकतात की एक मारून दाखव. आणि महत्त्वाचं म्हणजे लक्षात काय आहे की या ठिकाणी तुम्हाला ग्राउंड मारताना तुम्ही खाली पळताय तर तुम्हाला उचलायला सुद्धा कोणी नाही आहे. आता पायसुद्धा कोणाचा पाय फ्रॅक्चर होतोय तर कोणाचा हात फ्रॅक्चर होतोय, म्हणजे असा प्रकार या ठिकाणी सुरू आहे. आणि मी तुम्हाला बोललो की पन्नास ते शंभर विद्यार्थ्यांच्या जागेवर जर दोनशे आणि तीनशे विद्यार्थी पडणार आहे, मग हात पायने मुडणार तर काय मुडणार आहे, लक्षात घ्या. एकमेकांना विद्यार्थी धडकताय, मग हा सगळा प्रकार कशामुळे सुरू आहे हे सगळं मित्रांनो भरती जलद घेण्याचा प्रयत्नामध्ये सुरू आहे आणि अशा पद्धतीने विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. मग याच्यामुळंच आणि राहण्याची तर सोय नाही आहे आणि याच्यामुळंच विद्यार्थी काय म्हणताय मग की या ठिकाणी जर असा प्रकार होत असेल तर मुलांनी ग्राउंडच्या बाहेर डायरेक्टली आंदोलन करायला पाहिजे, तेव्हाच हा पूर्णपणे प्रकार सॉल्व्ह होईल की अशा पद्धतीने भरती सुरू का बरे अगोदर मित्रांनो. तर हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय की ग्राउंडला जर तुम्ही जाताय तर काळजीपूर्वक जा, व्यवस्थित ग्राउंड द्या, तुम्हाला हातापायाला कुठल्याही प्रकारची इजा नको व्हायला. मागच्या वर्षी विद्यार्थी मेले ग्राउंड देता देता मुंबईला, एवढा सुद्धा प्रकार समोर आलेला आहे मित्रांनो. ग्राउंड त्यांनी दिलं आणि ते तिथे मेले ग्राउंडवरती. मग हा प्र हा जो प्रकार आहे हा कमी व्हायला पाहिजे आणि हा व्हायला नको. आणि तुमचं मित्रांनो लक्षात घ्या, हातपाय जर फ्रॅक्चर झाला तर भविष्यात तुम्ही मित्रांनो तुमचं आयुष्याचं वाटोळं आहे. तुमचा हातपाय फ्रॅक्चर झाला म्हणजे तुम्ही डिफेंड भरतीमध्ये मित्रांनो कधीच भरती होऊ शकत नाही, तुम्हाला भरती देता येणार नाही आहे. मग मित्रांनो आयुष्य बरबादच आहे ना अशा गोष्टींमुळं. तर हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय की तुम्हाला सावधान व्हायचं आहे, या गोष्टी लक्षात घ्या. तिथं ग्राउंड कशा पद्धतीने घेताय याची मित्रांनो तुम्हाला जाणीव असली पाहिजेत आणि त्याच्यानुसार तुम्ही ग्राउंड द्या मित्रांनो. विद्यार्थी भरमसाठ संख्येनं पळताय, कोणी कोणाला ढकलतंय, कोणी कोणाला लोटतंय, कोणी खाली पडतंय, कोणाचा हात फ्रॅक्चर होतोय, कोणाचा पाय होतोय, कोणाला कोणीच उचलत नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करा मित्रांनो आणि व्यवस्थित पद्धतीने ग्राउंड द्या. स्वतःचं आयुष्य बरबाद करून घेऊ नका, लक्षात घ्या मित्रांनो. भविष्यामध्ये मित्रांनो ही गोष्ट तुम्हाला मित्रांनो आठवेल, लक्षात घ्या. जर तुमचा हातपाय फ्रॅक्चर झाला किंवा काही झालं तर तुम्ही समोर चालून भरती मित्रांनो देऊ शकत नाही. तर सर्व पुरुष आणि महिलांना माझी हीच विनंती की व्यवस्थित जा, चांगल्या पद्धतीने ग्राउंड द्या आणि स्वतःला इजा होईल असं काम करू नका. सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असेल. आणि शासनाने भरती पारदर्शकपणे घ्यायला पाहिजेत, कुठल्याही प्रकारे विद्यार्थ्यांना इजा नको व्हायला, त्यांची सोय त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करण्यात यायला पाहिजेत. साडेतीनशे दोनशे पन्नास ते साडेतीनशेच्या दरम्यान आपण चलन भरलेलं आहे, पाच सहाशे रुपये या ठिकाणी एका फॉर्मला फी लागलेली आहे. त्याच्यामुळे शासनाने या गोष्टींचा विचार करायला पाहिजेत.
तर सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असेल. आता काय करायचं आणि याविषयी तुम्हाला काय वाटतं आणि तुमचं ग्राउंड कधी आहे आणि तुमच्यासोबत असा प्रकार झालेला आहे का कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, स्वतःचं नुकसान करून घेऊ नका, मित्रांमध्ये शेअर पण करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.